पवारांच्या पक्षामध्ये शरद पवारांच्या नंतर कोण असेल हा मोठा प्रश्न आहे, किंवा ठाकरे परिवाराच्या पलीकडचा कोण नेतृत्व करू शकेल का, हा त्यांचा प्रश्न आहे. भाजपमध्ये इतकी टंचाई नाही आहे. फडणवीसांचं व्यक्तिमत्व हे असं कॅलिडोस्कोपसारखं, म्हणजे जी विरोधक त्यांच्याकडे ज्या नजरेनं पाहतात ती नजर पक्षांतर्गत ह्याच्यात नाही आहे. त्यांना अनेक वेळा काही लोक अट्टहासाने हा प्रश्न विचारतात.
हा प्रश्न विचारला.
म्हणजे कधी कधी असं वाटतं की हे त्यांना दिल्लीत पाठवायला टपलेलेच आहेत की काय. पण त्या प्रत्येक वेळी त्यांनी हेच सांगितलेलं आहे की आपल्यावरती जी जबाबदारी पडेल ती आपण करू. संघानं भाजपकडून राजकीय पक्ष म्हणून काही अपेक्षा ठेवलेल्या असतील आणि ह्या आमच्या अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजेत, तुमचं राजकारण तुम्ही कसंही करा, असं कदाचित असू शकतं. अप्रत्यक्षपणे संघ ही आपली मातृसंस्था आहे हे भाजपनं स्वीकारलेलं आहे, ते मान्य करावं लागतं. कधीतरी असं होतं की आता आम्ही सक्षम झालो आहोत हे सांगायची पद्धत चुकते. नड्डांचं बहुतेक तसं झालं असेल.
नरेंद्र मोदी आता 2 वर्षात 75 वर्षाचे होतील आणि नरेंद्र मोदी जेव्हा 2014मध्ये सत्तेत आले होते तेव्हा असा एक अलिखित नियम कुठेतरी ठळक झाला होता की जे 75 वर्षाच्या पुढचे नेते आहेत भाजपमधले त्यांनी कुठेतरी निवृत्ती घ्यावी किंवा त्यांनी मार्गदर्शक या भूमिकेत जावं.
हो हो हो.
आता एक तर पहिला प्रश्न असा आहे की हा नियम नरेंद्र मोदींना लागू होऊ शकतो का? आणि दुसरी गोष्ट अशी की कदाचित नरेंद्र मोदींना या नियमातनं अपवाद केला पण जाईल या निवडणुकां म्हणजे या पंचवार्षिक काळासाठी. पण 2029ला पुढच्या निवडणुकांमध्ये, पुढच्या टर्ममध्ये नरेंद्र मोदींनंतर कोण असेल भाजपमध्ये?
ते तुम्हीच ह्या प्रश्नाची दोन उत्तरं दिलीत ते बरं झालं.
हां.
एक तर म्हणजे असू सुद्धा शकतात, त्यांचा अपवाद सुद्धा होऊ शकतो, असे दोन्ही उत्तर आहेत त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
आणि साहजिकपणे 2029 नंतर कोण असेल हा प्रश्न म्हणजे ह्याचा विचार करूनच कदाचित भाजपची आत्ताची राजनीती आखली जात असेल.
हम्म.
आणि मला असं वाटत नाही की म्हणजे हा पक्ष जो आहे ना ह्याच्यामध्ये नेतृत्वाची क्षमता असलेले लोक आहेत.
हम्म.
म्हणजे जसं काँग्रेसमध्ये आपण म्हणतो की गांधी परिवाराशिवाय काँग्रेसला पर्याय नाही आहे, किंवा पवारांच्या पक्षामध्ये शरद पवारांच्या नंतर कोण असेल हा मोठा प्रश्न आहे, किंवा शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये ठाकरे परिवाराच्या पलीकडचा कोण नेतृत्व करू शकेल का, हा त्यांचा प्रश्न आहे.
हम्म. हम्म. हम्म.
भाजपमध्ये इतकी टंचाई नाही आहे की एक व्यक्ती जर बाजूला झाली तर तिथं दुसरी व्यक्ती कोण नेमायची असा प्रश्न येईल असं नाही.
हम्म. हम्म.
क्षमता असलेले नेते आहेत, आपापली क्षमता ते वेळोवेळी सिद्ध करतात, प्रूव्ह करत असतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे असा प्रश्न पडेल असं वाटत नाही आहे मला.
हम्म.
पण आणि तुम्ही म्हटलात तसं की 29 नंतर मोदी असतील की नाही या प्रश्नाचं उत्तर अवघड आहे, कारण ते त्या त्या वेळच्या राजकीय परिस्थितीवर अवलंबून राहील.
हम्म. हम्म. हम्म.
आपली भाजपच्या नीतीचं पालन त्यांनी करावं अशी आपली इच्छा असली तरीसुद्धा त्या परिस्थितीनुसार त्यांनी ते ते निर्णय घेतील. आणखीन म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये जेव्हा असं असतं की परिस्थितीनुसार निर्णय घेण्याची हे नेतृत्वावर सोपवलं जातं. लोकांची इच्छा, लोकांच्या मनामध्ये असलेली त्यांची प्रतिमा, पक्षामध्ये त्यांची असलेली प्रतिमा, त्यांची क्षमता निवडून आणण्याची, पक्षाला सत्तेवर आणण्याची, या सगळ्या क्षमतांचा विचार तेव्हा केला जाईल आणि त्याची कुठंतरी तुलना पण होईल असे.
पण म्हणजे या अनुषंगाने मला अजून एक याला जोड प्रश्न घ्यायचा असा आहे की भाजपचा इतिहास जर का आपण बघितला परत एकदा तर जोडगोळ्या या भाजपमधल्या फार प्रसिद्ध होत्या.
हो हो,
म्हणजे अगदी मला जी आत्ता नावं आठवत आहेत इनप्रॉम्प्टू अशी की दीनदयाळ उपाध्याय होते, त्यांच्याबरोबर नानाजी देशमुख होते किंवा बाकी त्यांचे सहकारी होते. अटल बिहारी वाजपेयी तेव्हा होते. अटल बिहारी वाजपेयी आणि अडवाणींची जोडगोळी खूप फेमस होती.
अडवाणी होते.
महाराष्ट्रात प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांची जोडी होती. narendra modi आणि अमित शाह यांची जोडी तर सगळ्यांनाच माहिती आहे की कसं त्यांनी अमित शहांनी नरेंद्र मोदींसाठी पहिल्या निवडणुकांमध्ये जीवाचं रान केलं. उत्तर प्रदेशमध्ये त्यांनी सगळं ते पक्षाध्यक्ष म्हणून कामं हे केली. आता अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्यानंतर भाजपमध्ये तुम्हाला जोडगोळ्या नाही पण असे कुठले नेते दिसतात की जे भाजपाचं भविष्यातलं नेतृत्व म्हणून उभं राहू शकतात? मी अगदी म्हणत नाही की पंतप्रधान म्हणून, पण एक जे असे नेते ज्यांच्यामध्ये पोटेन्शियल आहे. आता मनोहर पर्रीकर होते पण ते दुर्दैवाने त्यांचं निधन झालं. नितीन गडकरी पण थोडेसे आता काय म्हणतो आपण साईडलाईन झालेत. पण मग आता पुढच्या पिढीतले जे आत्ता नेते आहेत असं कोण दिसतात?
हो, जोडगोळी नाही म्हणता येणार, पण मगाशी जसं म्हटलं तसं क्षमता असलेले नेते सगळ्या भाजपकडे राज्याराज्यांमध्ये आहेत, मध्य प्रदेशात आहेत, उत्तर प्रदेशात आहेत, सगळे नावं सांगायची लगेच गरज नाही आहे, महाराष्ट्रात आहेत. त्यामुळं असं होऊ शकतं की ही जोडगोळी नव्यानं राजकारणात येईल. समजा केंद्रीय राजकारणात आली तर आत्ता नसलेली जोडगोळी तिथे एक जोडगोळी म्हणून येऊ शकते. पण आत्ता मला असं वाटत नाही आहे की ही परिस्थिती लगेच जोडगोळी ही अपरिहार्यता आहे असं वाटत नाही आहे, किंवा कुठल्याही राजकीय भाजपसारख्या पक्षामध्ये जोडगोळी असेल तरच ती सत्ता चालवू शकते अशी परिस्थिती असेल असं नाही आहे. कारण शेवटी एक वैचारिक बैठक हाच त्यांचा बेस आहे. त्यामुळं साधारणपणे मतभेदाचे मुद्दे टाळणं, आणखीन त्या पद्धतीनं राज्य करणं, ह्याच्यावरती कुठेतरी एक अंकुश ठेवणारी म्हणा यंत्रणा अजून अस्तित्वात आहे आणि भाजपला ती नाकारता आलेली नाही, नाकारत नाहीत. आणि साहजिकपणे प्रत्येक वेळी असं दिसून आलेलं आहे. आपला एक उल्लेख कदाचित राहिला ह्या सगळ्या चर्चेमध्ये की JP नड्डांनी जेव्हा एक उल्लेख केला की आता आम्ही आमच्या बळावरती निवडणुका लढवू शकतो.
हो, त्या मुद्द्याकडे मी येणार आहे, त्या मुद्द्याकडे मी येणार आहे.
हां, तर तर त्याच्यानंतरसुद्धा अलीकडच्या निवडणुकीमध्ये त्या जी यंत्रणा आहे, परिवार ज्याला म्हणतात, त्या यंत्रणेनं भाजपासाठी काम केलेलंच होतं.
पण हा म्हणजे
आणखीन एकमेकांच्या बरोबर काम करणं हे ठरलेलं आहे. त्यांच्या कामाची दिशा वेगळी आहे, त्यांच्या स्वतंत्रपणे काम करायची पद्धत आहे, त्यामुळे हे सगळं होत राहते. त्यामुळे असं नाही आहे की मतभेद आहेत किंवा असं काही होणार आहे, असं नाही आहे.
आपण जेव्हा BJPच्या राष्ट्रीय प्रवासाबद्दल बोलतो तेव्हा थोडंसं आपण लक्ष महाराष्ट्राकडे पण दिलं पाहिजे, कारण की मराठी आहोत आपण, महाराष्ट्र आपलं राज्य आहे.
हो,
तर महाराष्ट्रात गेल्या 10 वर्षामध्ये जर का कुठला नेता हा झपाट्याने वर आला असेल, राजकीय परिपक्वता ज्याच्याकडे दिसते आणि त्याला राष्ट्रीय राजकारणाचा आवाक आहे, तर असे नेते आहेत महाराष्ट्रामध्ये, पण क्रमांक 1चं नाव त्यामध्ये घ्यावं लागेल देवेंद्र फडणवीसांचं.
साहजिक आहे.
आणि मुख्यमंत्री, मग राजकीय नाट्यमयता, मग काही काळ मुख्यमंत्री, मग परत विरोधी पक्षनेते, मग परत उपमुख्यमंत्री, मग परत मुख्यमंत्री, असा त्यांचा एक प्रवास राहिलेला आहे, जो अत्यंत त्याला म्हणतो आपण ग्राफिकल भाषेत बोलत होतं अपडाऊन्सचा राहिलेला आहे. त्यात सगळे डिसिजन काय त्यांच्या मनासारखे नव्हते, पण संयम नाही सोडला किंवा ज्याला म्हणतो आपण की टीका झाली मधल्या काळात, मराठा आरक्षणाचा विषय असेल किंवा अजून त्यासारखे काही मुद्दे असतील, पण फडणवीस हे टिकून राहिले आणि नुसते टिकले नाही तर ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री पण झाले. तर देवेंद्र फडणवीसांचं हे जे सगळं कॅरेक्टर आहे किंवा एक पर्सनॅलिटी थोडीशी कॉम्प्लेक्स आहे, कारण की विरोधक टीका करताना म्हणतात की खूपच काय म्हणतात त्याला की शातीर आहेत, लोक गोष्टी लक्षात ठेवतात, बरोबर करेक्ट कार्यक्रम करतात, वेळ आली की विसरत नाहीत. त्यांचे चाहते जे आहेत ते म्हणतात की नाही, खूपच सगळ्यांना सांभाळून घेऊन पुढे जातात, कोणाला वाऱ्यावर सोडत नाहीत किंवा कुठल्याही त्यांना ज्यांनी साथ दिली त्यांच्याबरोबर राजकीय पुनर्वसन करतात. तर सर मला तुमच्याकडनं थोडंसं या देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वाची उकल करून हवी की नेमकं काय, असे कुठले गुण आहेत जे त्यांना बाकीच्या नेत्यांपेक्षा कंटेम्पररी देशातल्या पण आणि महाराष्ट्रातल्या पण वेगळे ठरवतात.
तुम्ही तुमच्या प्रश्नातच दोन गोष्टींची उकल केलीत. पहिली गोष्ट म्हणजे विरोधकांच्या बाबतीत विरोधक त्यांच्याकडे कसं पाहतात हे स्पष्ट झालं की ते एक गोष्ट लक्षात ठेवतात, करेक्ट कार्यक्रम करतात. हे त्यांनी स्वतः कबूल केलेलं आहे की माझ्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्याला मी कधी माफ करत नाही. हे त्यांचं वाक्य त्या
एका कॉन्क्लेव्हमध्ये ते बोलले होते.
2019च्या सत्ता नाट्यानंतरचं त्यांचं वाक्य. त्याचवेळी ते हे बोलले होते की मी पुन्हा येईन. त्याची प्रचंड खिल्ली उडवली गेली जेव्हा ते अपोजिशनमध्ये बसलेले होते तेव्हासुद्धा, पण हा विश्वास त्यांनी सोडला नव्हता. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या पक्षाचे जे कार्यकर्ते त्यांची त्यांच्याविषयीची इमेज, प्रतिमा वेगळी आहे. म्हणजे जी विरोधक त्यांच्याकडे ज्या नजरेनं पाहतात ती नजर पक्षांतर्गत ह्याच्यात नाही आहे. पक्षामध्ये कार्यकर्त्यांचा जवळचा नेता, कार्यकर्त्यांना समजून घेणारा नेता, त्यांच्यासाठी त्यांना हां पाठीशी उभं राहणारा नेता, अशी त्यांची इमेज आहे.
पाठीशी उभा राहणारा नेता.
आणि दुसरं गोष्ट अशी की ज्या ज्या वेळी जे जे चढ उतार आले, तुम्ही फक्त संयमाचा उल्लेख केलात, त्यांनी संयम दाखवला वगैरे, पण त्या त्यावेळी त्यांनी त्यांच्या वाटणीला आलेली प्रत्येक भूमिका अत्यंत सक्षमपणे निभावली. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे विरोधक असताना, विरोधी पक्षनेता असतानाचा काळ हा आत्ताचा अलीकडचा, म्हणजे ह्या सत्तेच्या अलीकडचा, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच्या वेळी ते विरोधी पक्षनेते होते, हा काळ हा त्यांच्या क्षमतेच्या सगळ्यात जास्त कसोटीचा होता. कारण कोविडसारखी भयंकर महामारी होती. आणखीन एक तर त्याच्या अगोदरच्या सत्ता काळात त्यांनी राबवलेल्या, अंमलात आणलेल्या अनेक योजना बंद पडलेल्या होत्या किंवा स्थगिती मिळालेली होती किंवा त्या पुढं जाणार की नाही माहीत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही पुढं जाणार वगैरे अशी जी एक चिन्ह दिसत होती ती थांबतात की काय अशी एक शंका निर्माण झाली होती. त्या काळामध्ये विरोधी पक्षनेता म्हणून ह्या सगळ्या गोष्टी जिवंत ठेवण्याचं काम त्यांनी अतिशय सक्षमपणे केलं. करोनासारख्या काळामध्ये विरोधी पक्षाची जी भूमिका असायला पाहिजे, म्हणजे ह्याच्यामध्ये उद्धव ठाकरे आणि संजय राऊतसुद्धा हो हे असं म्हणत होते ना, तुम्ही कायम विरोधी पक्ष नेतेच राहा म्हणून, विरोधी पक्षातच राहा. ही खिल्ली जरी असली, टीका जरी असली तरी त्यांच्या सक्षमतेचा तो पुरावा होता. सत्ताधाऱ्यांनी सुद्धा त्यांना हे मान्य केलं होतं की विरोधी पक्षनेता म्हणून काम करण्याची त्यांची क्षमता आचाट आहे. अशी कुठल्या विरोधी पक्षनेत्याची पूर्वी नव्हती, म्हणजे हे स्पष्ट झालं. त्यामुळे ज्या ज्या वेळी जी जी भूमिका त्यांच्या वाटणीला आलेली आहे ती त्यांनी अतिशय पद्धतशीरपणे, सक्षमपणानं निभावलेली आहे आणि स्वतःला प्रूव्ह केलेलं आहे. मुख्यमंत्री म्हणून, अगोदरचा मुख्यमंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून जी भूमिका स्वीकारावी लागली, स्वीकारली, तर सगळ्या गोष्टींमध्ये त्यांनी अत्यंत संयमाने प्रूव्ह केलं. त्यामुळे फडणवीसांचं व्यक्तिमत्व हे असं काय म्हणायचं कॅलिडोस्कोपसारखं की त्या राजकीय व्यक्तिमत्व, त्यांच्या खाजगी व्यक्तिमत्वाविषयी सगळ्यांना, खूप लोकांना खूप चांगलं अनुभव आहेत, ममत्व आहे वगैरे, that is okay. आपण राजकीय विचार केला तर ज्या ज्या भूमिका ज्या ज्या वेळी त्यांनी निभावल्या, पार पाडल्या, त्या त्या भूमिकांना त्यांनी न्याय दिलेला आहे. आणि राजकारणामध्ये शेवटी माणसाची क्षमता त्याच्यावरतीच ओळखली जाते की जी जबाबदारी आहे ती जबाबदारी त्या ह्याच्यातून त्यांनी पार पाडली की नाही. मुख्यमंत्री असू दे, नेता असू दे, राजकीय नेता असू दे, त्याला स्वतःला सिद्ध करणं हे ते आव्हान त्याच्यातूनच निर्माण होतं आणि तो ते किती पेलतो हे बघायचं, हेच बघितलं जातं शेवटी.
देवेंद्र फडणवीसांवरचा अजून एक छोटासा प्रश्न की भाजपाच्या वाटचालीबद्दल बोलतोय आणि मग साहजिक पुढच्या फळीतले नेते म्हणून ज्यांचं जसं आपण मगाशी म्हटलं की नाव येतं, त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचं नाव हे पहिल्या पाचात, पहिल्या तीनात असायला काहीच हरकत नाही.
असायला हरकत नाही.
आणि जर का आपण नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांचा थोडासा राजकीय प्रवासाची तुलना केली तर असं दिसतं की नरेंद्र मोदी हे 3 वेळेला गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि मग 2013ला गोव्यात त्यांची कार्यकारिणीची बैठक झाली भाजपाच्या, मग त्यांचं नाव आलं. अरुण जेटली यांचा सहभाग त्यामध्ये खूप मेजर रोल होता मोदींना पुढे आणण्यामध्ये. आणि फडणवीस सुद्धा त्याच लाईनवर कुठेतरी जाताना आत्ता दिसत आहेत की तिसऱ्यांदा त्यांच्याकडे मुख्यमंत्रीपद आलेले आहे. हे 5 वर्ष ते पूर्ण करतील. ह्याच्या पुढं देवेंद्र फडणवीसांना राष्ट्रीय राजकारणात किती संधी आहे?
ते क्षमतेचा विचार केला तर ते नक्कीच सक्षम आहेत राष्ट्रीय राजकारणामध्ये सुद्धा. आता त्यांची वैयक्तिक भूमिका काय आहे ती उघड होत नाही. त्यांना अनेक वेळा काही लोक अट्टहासाने हा प्रश्न विचारतात.
हा प्रश्न विचारला. हम्म, हम्म.
म्हणजे कधी कधी असं वाटतं की हे त्यांना दिल्लीत पाठवायला टपलेलेच आहेत की काय, असा प्रश्न विचारला जातो की केव्हा एकदा हे दिल्लीत जातात असं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
पण त्या प्रत्येक वेळी त्यांनी हेच सांगितलेलं आहे की आपल्यावरती जी जबाबदारी पडेल ती आपण करू.
हम्म. हम्म.
आणि ते त्यांनी असं एकदा म्हटलेलं होतं की मी काही असा उत्सुक नाही आहे किंवा दिल्लीचं राजकारण करायला पाहिजे अशी माझी आता उत्सुकता नाही.
हम्म. हम्म.
महाराष्ट्राच्या राजकारणात मी समाधानी आहे, महाराष्ट्रात खूप करण्यासारखं आहे, हे त्यांनी प्रत्येक वेळी सांगितलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे अर्थातच त्यांनी क्षमता सिद्ध केलेली आहे, आपण राष्ट्रीय राजकारण करू शकतो.
हम्म.
मला कौतुक असं वाटतं की कुठल्याही व्यासपीठावरती जेव्हा ते जातात, वेगवेगळ्या मंचावरती मुख्यमंत्री या नात्याने ते जातात, ते ते त्या विषयाचा सखोल अभ्यास करून तिथं उभे राहिलेले आहेत. म्हणजे त्यांना अशी कबुली द्यायची वेळ नाही आली कधी की मला यातलं कळत नाही, मला यातलं काही माहिती नाही आहे, आमचा याच्याशी फारसा संबंध नाही, अशी कबुली त्यांना द्यायची वेळ नाही कधी आलेली आहे.
हम्म.
ते ज्या ठिकाणी गेले, राष्ट्रीय असेल, आंतरराष्ट्रीय असेल, ज्या ज्या प्लॅटफॉर्मवरती तिथे गेले तिथं तिथं त्यांनी त्या विषयाचा अभ्यास करून आणि ते मांडतात असं लक्षात आलं. आणि त्यामुळे राष्ट्रीय राजकारणात जर गेले तर राष्ट्रीय राजकारण ते सक्षमपणे करू शकतील.
हम्म.
आता आता त्यांचा मूड कसा असतो, पक्ष कोणाकडे कसं पाहतो, हा शेवटी त्या पक्षाचा अंतर्गत भाग झाला.
हम्म. हम्म.
पण क्षमतेचा विचार केला तर त्यांच्याकडे ती क्षमता आहे, ती प्रूव्ह झालेली आहे. भाजपमध्ये इतरसुद्धा अनेक काही नेते आहेत जे राष्ट्रीय राजकारणामध्ये आपली क्षमता करू शकतात.
हम्म. हम्म.
देवेंद्र फडणवीस हे तुम्ही म्हणलं ते पहिल्या पाचात किंवा पहिल्या तीनामध्ये आहेत, हे साहजिक आहे आणि लोकांना त्याच्यामध्ये दुमत असायचं कारण नाही.
हम्म.
काही काही नेत्यांच्या बाबतीत असं असतं की याचं नावसुद्धा तिथपर्यंत जाऊ शकणार नाही, म्हणजे आमचा नेता पंतप्रधान होऊ शकतो असं एखादा त्यांच्याशी एकनिष्ठ असलेला निष्ठावंत माणूस सांगतो, पण लोकांचा त्याच्यावर नाही विश्वास बसत.
हम्म.
इथे तसं होणार नाही आहे की हा माणूस राष्ट्रीय राजकारणात जाऊ शकतो असं सांगितल्यावरती लोक असं नाही म्हणणार आहेत, नाही नाही याची काही क्षमता नाही, असं नाही. इतकं इतकं स्वतःला सिद्ध करणं हे देवेंद्र फडणवीस यांना साधलेलं आहे, केलं आहे त्यांनी, त्यामुळे शक्य आहे.
आपण देवेंद्र फडणवीस सरांना परत एकदा भाजपचा प्रवास या सगळ्या विषयाकडे येताना एक जो मुद्दा मगाशी मुद्दाहून राखून ठेवला होता तो म्हणजे भाजप आणि संघ. तर भाजप आणि संघ ह्यांचे जे संबंध आहेत ते थोडेसे व्यामिश्र स्वरूपाचे आहेत, गुंतागुंतीचे आहेत. ते जसे दिसतात किंवा मीडियामध्ये ज्या बातम्या येतात त्याच्यावरनं ते ठरवता येत नाहीत. याचं उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही जो मगाशी नड्डा यांचा उल्लेख केला की नड्डांनी एका निवडणुकीमध्ये सांगितलं की आपलं स्वबळावर जायचं आणि त्याचा कुठंतरी अर्थ असा गेला की आता संघाला भाजपाला संघाची गरज नाही आहे आणि त्याचा निकाल लगेच लोकसभेला दिसला. विधानसभेला संघाचे लोक निवडणुकांमध्ये उतरले, विविध माध्यमांमधनं कामं केली, प्रबोधन मंच असेल किंवा अजून काय असतील, आणि त्यानंतर त्याचा निकालही दिसला. तर खरोखर आता भाजप जर 45 वर्ष पूर्ण करतोय, संघाला तर 1925 ते 100 वर्ष पूर्ण होत आहेत, तर आज भाजपाला संघाची गरज नाही आहे असं खरंच आहे का?
बघा, असं वाटतं, हा म्हणजे मला माहिती नाही आहे असं होणं, असं असेल असं. माझा एक तर्क असा आहे की संघानं भाजपकडून राजकीय पक्ष म्हणून काही अपेक्षा ठेवलेल्या असतील आणि ह्या आमच्या अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजेत, तुमचं राजकारण तुम्ही कसंही करा, असं कदाचित असू शकतं. त्याचं उदाहरण काय आहे, 370 कलम रद्द करा ही भाजपची मागणी होती. भाजपनं आपला ती संघाची इच्छा होती. संघाची ही इच्छा जनसंघाच्या स्थापनेपासून होती.
हो.
श्यामाप्रसाद मुखर्जींचं आंदोलन हे त्याच ह्याच्यातून झालेलं होतं. तिथपासूनचा जो प्रवास आहे आणि 370 कलम रद्द करण्यापर्यंतचा, मोदींचा निर्णयापर्यंतचा प्रवास, हे सगळं संघाच्या अपेक्षेचं आणि भाजपकडून असलेल्या अपेक्षेचं प्रतिबिंब आहे. दुसरी संघाची गोष्ट होती, अट होती राम मंदिर, अयोध्येतलं राम मंदिर, हा विषय पूर्ण झालेला आहे.
राम मंदिर.
संघानं एक त्यांच्याकडे काही स्पेसिफिक कार्यक्रम दिलेला असावा की ह्या ह्या कार्यक्रमात ह्या ह्या कार्यक्रमाची तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे राजकीय पक्ष म्हणून, बाकी तुमचं राजकारण आणि तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा, तुमच्याबरोबर कोण येतो, तुम्ही कुणाला बाजूला करता, काय करता, ह्याच्याशी संघाला देणं घेणं नाही. मला वाटतं असं इनडायरेक्टली कधीतरी संकेतसुद्धा संघाच्या वर्तुळातून मिळालेले आहेत. त्यामुळं त्यांचं नातं फार म्हणजे दुरावलेलं आहे असं मला वाटत नाही आहे, पण अप्रत्यक्षपणे संघ ही आपली मातृसंस्था आहे, पेरेंट बॉडी आहे, हे भाजपनं स्वीकारलेलं आहे, ते मान्य करावं लागतं. कधीतरी असं होतं की आता आम्ही सक्षम झालो आहोत हे सांगायची पद्धत चुकते.
नड्डांचं बहुतेक तसं झालं असेल, आम्हाला आता भाजपची गरज नाही, आपलं संघाची गरज नाही असं ते म्हणण्यापेक्षा आता आम्ही असे आहोत की आम्ही आमच्या बळावरती राजकारण करू शकतो, हा त्याचा कदाचित अर्थ असावा. आणि बऱ्याच लोकांनी तो समजून घेतला म्हणून पुन्हा परवाच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या मंचांवरनं संघ ॲक्टिव्ह झाला BJPसाठी.
ॲक्टिव्ह झाला.
त्यामुळे हे नातं आपल्याला माहिती आहे, ते तुटलेलं नाही आहे, दुरावलेले नाही आहेत, एकत्र असणार आहेत. मोहन भागवतांच्या भेटीला मोदी पहिल्यांदाच गेले आत्ता, त्यामुळे असं होत नाही आहे की तुटणं किंवा दुरावलेलं आहे, नातं त्यांचं आहे.
नागपूरमध्ये.
आणि हे आपल्याला तर्क करण्यासारखं नाही आहे, हे दिसणार आहे. नाहीतर कुठला पंतप्रधान एखाद्या म्हणजे संघाच्या मुख्यालयात कधी गेला असं नाहीच झालेलं आहे ना. त्यामुळं संघ भाजप यांचे संबंध हे काय म्हणायचं ते मातृसंस्था आणि अपत्य <laughs> अशा पद्धतीचंच आहे.
राजकीय पक्ष.
आणि पुढचा काही काळ ते तसं राहील असं मला वाटतं. कारण शेवटी संघ काही फक्त 100 वर्ष शाखा चालवत बसलेलं नाही आहे, त्यांचीसुद्धा काही उद्दिष्ट असतीलच ना. या देशामध्ये कसं असलं पाहिजे, समाज जीवन कसं असलं पाहिजे, समाजाची संस्कृती कशी असली पाहिजे, हे राबवण्यासाठी जे काही साधन लागतं त्यातलं सत्ता हे एक साधन आहे. त्यामुळे ते आपल्या हाताशी असणं संघाच्याही दृष्टीनं चांगलं आहे. आणखीन संघाचा अजेंडा म्हणून संघ संस्कार केले असलेल्या पक्षानं ते राबवणं हे गैर नाही आहे, चुकीचं वाटत नाही. म्हणजे त्यांच्या पद्धतीनं आपण त्याचं ॲनालिसिस वेगळं करू, हे चूक आहे, हे आत्ता ह्या सध्याच्या काळात हे चालणार नाही वगैरे असं सगळं असू शकतं, त्याचं वेगवेगळं ॲनालिसिस. पण संघ आणि भाजप यांच्या दृष्टीनं त्यांची नीती स्पष्ट आहे, एवढाच त्याचा अर्थ आहे.
नक्कीच सर, तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो की तुम्ही पॉलिटिक्ससाठी आम्हाला वेळ दिला आणि भाजपच्या 45 वर्ष याच्यावर आपल्याला सविस्तर चर्चा करता आली.
Thank you.
पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही जर का हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा आणि the politics channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.